नमस्कार. तर आता बऱ्याचशा शेंगा निघल्यात आहे. आता आम्ही मस्त अशा गाडग्यात शिजवून खाणार आहे किंवा ह्या गाडग्यात <laughs> पोपटी पण लावत्यात आणि मग ती लय भारी खायला लागते. म्हणजे बरंच त्याच्यात काय नो बायनो शिजवत्यात, मटण, अंडी, पुन्हा ह्या वालाच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, परत मकाचे कणस, काय आपल्याला पाहिजे शिजवून जी वस्तू खायची ती शिजवत्यात उकडून. बांबुर्ट्याच्या पाल्यात ते उकाडत्यात. आता या शेंगा चांगल्या धुवून घेणार आहे. दोन तीन पाण्याने धुणार आहे मी. आता हे पाणी असंच ताटलीने बाहेर काढते. आता सगळ्या गाडग्यात भरून घेते या. ह्या जांभळीच्या पाल्यात किंवा बांबुर्ट्याच्या पाल्यात किंवा बांब म्हणतो आम्ही, पण इकडे त्याला बांबुर्टी म्हणतात. त्या पाल्यात जर शेंगा अशा उकाडल्या तर लय भारी लागतात.
इकडं मारबिटी म्हणतात.
मारबेटी कोण बांबुर्टी असं पण म्हणतात.
तर अशा मस्त बाकी शेंगा आज शिजून घ्यायची आहे. त्याला हे मस्त बाकी मडकं पण आणलंय.
मडकं बी चांगलं तपेल्यावाने गावलं.
मग सगळ्यात निवडून घेतलं अर्चना.
सगळे निवाले.
तप्याल्या माने म्हणजे ह्या मडक्यात लैंदीचं म्हणजे कवाचं पूर्वीचं असं नाही काय आताच आहे वय तवा.
मडकं म्हण.
हे पहिलं जुनं आहे जुनं, कारण नुसतं निराळलेलं आहे. आता जे नवीन निघलेले त्याला कलर कायनू बायनू आणि कच्चे असतात, पण हे पक्क आहे नुसतं.
म मडक्यामध्ये शेंगा पण मस्त बाकी लागणार खायला.
हा चवदार लागणार. आणि ह्या भांड्या हा
जुन्या तपेल्या का ते नाही का त्याचा आकूर.
हम्म.
चवदार लागणार आहे असल्यात.
बारीक पाहिजे होतं दुधाला.
आता त्याच्यात ना मीठ टाकून घेते, खडा मीठ आहे. मीठ असं शेंगा असत्या तशा भरपूर मीठ त्याला टाकून घेणार आहे मी, का तर मिठाव तर खरंच चव आहे त्या शेंगाची. आता पाणी ओतून घेते.
ह्या म्हणजे कोकणी वालाच्या शेंगा आणि ह्यो वाल म्हणजे न पाणी देता नुसता हवेवर येत असतो, त्यामुळे ही शेंग लय चवदार असते. इकडली चिकनवटी जमीन आणि त्याच्यामधला ह्यो कोकणी वाल खायला मस्त बाकी अगदी शेंगा असते ना.
आता हे पाणी म्हणजे थोडस वर असं ते त्या सगळ्या शेंगा पुरतं पोचलं, वरच्या शेंड्यापर्यंत पोच पोचच तोवर पाणी ओतले मी त्याच्यात, जास्त बी नाही. जास्त ओतल्यावर मग ह्या शेंगाला मिठाची ती चव मग मीठ वाढवायला लागेल. आता चुलीवर ठेवून घेते. ह्यो डेरा म्हणजे गेल्या वर्षी मला लोणचं घालायला एका आईने दिला होता आणि मग ते दुसरं एक बारीक होतं त्याच्यात घातला आधी आणि मग मला म्हणली बाय तुला लोणच्याला न्यायचं असला तर ने. आणि मग आधी लोणचं घातलं आणि परत घालायचं घालायचं तर वाडाच गेला निघून. मग तसंच ठेवलं होतं इथं.
जा.
मग सागड आज काय आहे? आज काय खायचं? गोगऱ्या का का शेंगा?
पोपट लावायचं आज त्याला, चिक चिकन लागतं, अंडी लागतात नाही होय सागर, मग त्याला पोपटीला चव
पोपट लावायचा आहे का?
हे हे भारी बस. त्याला नाही आता माहित.
त्याला नाही
शेंगा म्हणलं असेल ना उकड,
हा हा शेंगा होय, शेंगा द्या म्हणलं तर दिल्या उकडून, पण मी गेली वाघर द्यायला, गेल्या करपून इकडं.
असं झालं
आख्या करपूनच गेल्या, कढईत काळी झाली.
का? आता भेटतील ना सागरला मस्त बाकी.
मग आता खाईन. आणि दोन चार दिल्या, मग त्याच्या वरच्या वरच्या चांगले होते ते दिल्या आणि करप्या दिल्या टाकून, मग खाले मग मी द्यायला.
तर आता चाललंय ह्या वर्षी जरा बिरड बनवा भेटेल पावसाळ्यात.
भेटत केलंय हक्काचं म्हणल्यावर ना काहीतरी म्हणते ना कष्टाचं फळ भेटतच. किती का व्हायना बरं थोडं मूठभर जरी गावलं तरी ते फळच आहे आपलं कष्टाचं.
वावरात लय मेहनत केली ना बरं आपण.
केले तरी मग मग ते मेहनतीप्रमाणे झालं आपल्याला बरं का. तर आता इथं प्रत्येक जणाला वालच नाही कोणाला झालं ह्या वर्षी. मग त्याच्या त्याच्या हिशोबाने आपल्याला बी बरं झालं म्हणायचं, त्यातच समाधान मांडायचे असते. लय हाव करून तरी काय उपयोग आहे त्याचा.
हा ना,
जे म्हणतात ना देव फळ देईन तेच आपण पदरात घेतलं पाहिजे, लय पण नाही मागायचं, त्याच्या मनाने देईन तेच घ्यायचं असतं.
निसर्ग एका दाण्याचं शंभर दाणं देतोय.
हा मग ते आपण एक दाणा पेरतो त्याला कितीतरी एका डाळ्याला येतात.
आणि मग ते एवढं देतोय तरी आपलं भागत नाही म्हणायचं, नाही भागलं म्हणायचं.
होय अर्चना,
मग काय
एका दाण्याचं किती दाणं होते तयार?
वंजळभर होत असेल की एका डागळ्याला.
एका बियाचे कितीतरी बिया तयार होते ताई.
मग काय
आणि मग
आता इथलं शेतकरी
मस्त बाकी
इथलं शेतकरी प्रत्येक जण नंतर म्हणतात यंदा वालच नाही ना झाला, यंदा वालच नाही ना झाला, शेंगाच नाही ना लागल्या. पण काय लागल्या त्याच्यातच मा लागल्या म्हणून त्यात मानून घ्यायचं असतं.
शेतकऱ्याने पण मेहनत केली पाहिजे, त्याला खत पाणी घातलं पाहिजे, वावराची मशागत केली पाहिजे, बांधाने गावात नाही ठेवलं पाहिजे, बांध बंदिस्ती केली पाहिजे.
मग आता आपण काय नाही, आपण मेहनत भरपूर घेतली, दोन चार दिवस मेंढरं बसावली त्या वालात, वाल पिरून मेंढरं बसावली आपण.
<laughs> आम्ही वाल पेरला आणि मग मेंढरा बसावली.
<laughs> वाल त्याच्यात टाकला, वाल उगवायला तीन चार दिवस लागतं. मग एकात बसावल्या दोन दिवस आणि एकात बसावल्या एक दिवस, तीन दिवस बसवल्या वाट.
हा
आणि मग ते टाकला गेले की बसले की दोन दिवस काय वाल उगवत नाही, तिसऱ्या चौथ्या दिवशी चाळचाळा निघतो मग. आणि का औषध मारलं येऊन पुन्हा येडा मारा एक दोन बाऱ्या.
आम्ही पण थोडी मेहनत घेतली,
मेहनत केल्याशिवाय कोणची गोष्ट झाली तरी मेहनतीचं फळ देव देतोच.
कष्टाचं फळ.
हा
होय अर्चना,
देतो ना.
अर्चना थोडीशी लाजरी बुजरी आहे पण झाली दट आता.
नाही लाजत नाही.
नाही ना आला का नाही अजून?
नाही अजून.
बघू नाही
त्याला तापायला लय टाइम लागल.
ते तापायलाच बराच टाइम लागेल त्याला.
आता विकत घ्यायचं म्हणलं वाल तर दोनशे रुपये किलो येत,
आज मस्त बाकीचा आस्वाद घ्यायला भेटला. कसं वाल इथं
दोनशे रुपये किलो.
वाल ना आणि शेंगा
हम्म.
शेंगा पण नाणी म्हणजे दोन
शेंगा बी मग दोनशेने जातात ते. ह्या अशा हे लावायला पोपट
दोनशेने.
पोपट का
<laughs> पोपटीच म्हणायचं त्याला.
पोपटी वेगळी असते, त्यात अंडी, चिकन, परत मकाची कणस आणि काय असतं दुसरं रताळी.
रताळे, बटाट, ह्या तुरीच्या शेंगा, मटरच्या शेंगा. मटर म्हणजे वाटाणा, वाटाणा आपण म्हणतो, इकडं मटर म्हणतात. जे उकडून शिजवून आपण वस्तू खाईन ती जरी पोपटी लावून जरी बनवली ना तरी भारी.
आमचं कसं आहे, काम करायचं दणकून खायचं कोण कोण कसं आहे.
कोणच नाही उपाशी राहत, कोण उपाशी राहत, सगळीच करतात. मग कामाचं आहे पण दणकून खाणारे सगळीच आहेत.
<laughs>
काम करायला माग का मग पुढे विचार करतात पण खायला
काय कायचं दणकून खायचं कणकून झोपायचं असं पण होतं ना.
तेच ना, मग काम करायचा विचार करतात
काम तितकं करायचं आणि खायला पण मागा पुढं बघायचं नाही.
मग काय.
खायला माग पुढं बघितल्यावर मग ते कामाला बी बघायला लागेल का, तर मग ते कामाला ताकद तरी पाहिजे ना काम करायला,
होय अर्चना,
अंगात अवसान तरी पाहिजे ना काम करायला. ते खाल्लं तर
आज लय लवकर आम्ही उठून गेलो होतो पाठ आधार आधारात तिथं शेंगा तोडायला सुरुवात केली, त्यामुळं उराकलं. परत माघार यायचं, मेंढरा घेऊन परत चाराय जायचं दिवसभर. हे आमचं दररोजचं डेलीचं काम तर आहेच, पण शेंगासाठी दोन दिवस आम्ही वेळ दिला, लवकरच पाठावर उरकून जायचं.
मग काय मेहनत घ्यायला लागते की.
बाणाय दोन दिवस किती लवकर उठली,
साडेचारला चारला, पहिल्या दिवशी चारला उठली, दुसऱ्या दिवशी साडेचारला उठली,
अर्धा तास लेट झाली
लेट झाले का तर ते काय झालं, साडेतीनला उठली आणि माझ्या अजून हाय राहत म्हणलं, आणि झोपल्यावर माणसाचा डोळा लागला की लागतोय.
असं होतं या.
हा आणि मग दिवस उगवायच्याच तिथलं काम उरकलं की मग तुम्हाला काढून तिकडं दिलं की इकडं बिराडाव धुणं पाणी स्वयंपाक, सागरच्या आणि माझ्या गळ्यात मेंढरं हे सांभाळलं आम्ही, कोकऱ्याचं बाहेर काढलेले आत घालायची, खाया चारायचं आमच्याकडे होतं दोन दिवस.
जायचं पुढच्या कामाला, खाया चारायचं, हे काम तुमच्याकडं. पहिल्या दिवशी होती की तू शेंगा तोडाय?
हा एक दिवस होती.
किसनने पण आता हजेरी लावली शेंगा शिजू लागायला.
अहो असं थोडी मस्त झाली रे बरं.
तेव्हा जा ना वाफ नाही जाऊन द्यायची त्याच्यात, म्हणजे मग आतल्या आत वाफ काढल्यानंतर त्याचं हा
बाम टाका बरं तुम्ही.
मग आज
हा आज ह्याच्यावर बसायचे आता थोड्या टायमात.
हे कोणाची टोपी?
जेवलं की ना
हा जेवलं की चार चार शेंगा खायच्या.
जेवायच्या आधी खाल्या मग माणूस जेवणच खायचं नाही, जेवण
असं
जेवायच्या.
खाऊन खाल्या ना मग बरोबर खात.
माझी टोपी. असं काय असं
हा लय ऊन आहे
लय गरम असतील हो.
आता, काय अशा वतू का डायरेक्ट धरू
खाली उतरवलं तरी ते खाली उकळते पाणी,
हो ना,
वास तर लय मस्त का मामा <laughs>
लय गुमगुमाट येतोय, गुमगुमाट येतोय वास.
गावठी शेंगा येते एकदम या.
हा ना
आतमच शिजलंय.
हा ना
घडघड कसं नाही शिजलं?
गाडगं नाही शिजलं
सागरकडे लाडी गुडी लावायला लागला.
हा ना आख्या घेतल्या होतो ना आता
माझे किती
शेंगा या म्हणजे पाण्यात जर शिजवल्या ना तर त्या पाण्यात ठेवायच्या नाही, नाहीतर मग त्या शेंगाच्या आतमध्ये पाणी जात.
वले लागते ते मग वल्या.
हा हा
अहो थाळा टाकलाय मोर, द्या त्या थाळ्यात काय थोडासा मग.
देते ना, चला ना आता. एक शेंग खाऊन बघितली बरं का, पण चव नुसती जिभेवरच गोंढा गोटाळली या गोटाळली या
हा गोंडाळ
अहो काय
जिभेतनं पुढंच जाय ना चव ती.
व सागड
बस का हो?
माझी इकडं तिकडं कर निधी फाडायला लागली.
बरा थाळा आणि काय मग आता
चला नंतर भरती धरा. सागा धर धर अर्चना,
माझी वाटते मग साईडला काढून ठेवा.
तुम्हाला काय काढू वाटणे आता.
काढ ना भांडी. कशा काय लागते त्या शेंगा?
बा पुढं सर
पुराण
मी देतो
हा
पुराण हे
मला खायचंय
सागडने गाड्या इकडे हजेरी लावली.
नाही आता माझ्या
सागड कशा काय शेंगा इथं? <laughs> मस्त बाकी इकडे बाणाने मला पण आता दिल ताई. बाणा गमे रोज बसले वाटतं.
गाता गाता आणायला लागलं.
गाम्याला तुम्हाला संपल्यावर देणार की मी पण. एवढ्या वेळ खापत्यात मला. हिचा डबा आणला कुठे अर्चना? इकडे जे ठेव मोर. आता ह्याच्यात हे टरपाला टाकायची एका जागी, मग सकाळी मेंढरू मेंढरू खाईन ना.
कशा काय अर्ज शेंगा इथं?
मस्त आहे तर.
मस्त आहे ना. एकच नंबर शेंगा शिजले.
हा लय भारी आहेत.
असं कर तुम्ही
खा.
मध्ये ते फाडायला लागले.
हम्म
हम्म
सागाच्या शेंगा खाऊन खाऊन जीभ हालायला लागले. एक दिवस बघूया शिजवल्या होत्या, एवढी चव नव्हत्या.
हो ना,
गाडीला हे भारी.
गाठ लयच भारी आहे रे सागा.
आता आपल्यालाच घेऊ
हा आता
लय भारी शिजले, खायला पण लय पूर्ण होत लागले.
आपलं या
भारी लागत. तुमच्या खपल्यावर घ्या बरं का, वाडी द्यायला आहे मी तुम्हाला.
बाणा तू डायरेक्ट गमेलावर बसली.
काय मिळालं बस तर दुसरं ताटच नव्हतं. म्हणजे दोन आणायचं तर यांना वाढायचं बिन आपण त्यात खायचं बिन. एवढा काय खपायचं का मला? माझ्यापासून तुम्ही चपायच्यात खायला, मी आपलं चापल्यावानी खाती.
आई ग मेलेत बसा आई त्यालाच बसा.
मला हे सलपट काढून खायला लागतं त्यातलं.
तू वेगळीच पद्धत आहे खाण्याची.
हम्म मला ते चरबाट चराट चराट बराट नाही जमत.
कसा खातोय बघा आता.
हे चराट बराट लागतं तोंडात घातल्या.
मडकं शिजवल्यामुळे मस्त बाकी लागते.
हम्म.
हा
मला खाली माझं
बस सागड कशा काय लागते?
काय आता दाखव कसा खाल्लेला
हा
हा
आता.
नीट खायच्या बाळा बघून.
नाही.
अजून गाडीत लय जोरात आवाज येते.
<laughs> चालली ती आता कोकणात, रत्नागिरीला.
जायचं का सागर फिरायला?
हा
रत्नागिरीला जायचं का सागर,
थांबू आता.
आता तिला हात थांबवू आपण.
का गोव्याला जायचं?
जाऊ गोयाला गोयाला.
काय जाऊ गोयाला जाऊ वाटतं. कुठवर आल्या शेंगा?
शेंगरा हालताय निम्या अर्ध्या. पण आज कॅमेरामन व्हायला कोणच तयार नाही.
आलं नाही असं.
का बरं?
आज किसन होईल कॅमेरामन होतोय.
हा
हे तर तिळी घालती या.
<laughs>
<laughs>
शेंगा राहते ना,
हम्म.
मग काय चार पाच शेंगा समजा पाच मिनिटं जरी कॅमेरामॅन झालं तरी प बऱ्याच शेंगा हे मूठभर शेंगा
खायचं राहते.
हो.
खायच्या राहते या. नाही बाई सागा?
होय सागड,
होय अर्चना,
हा
डिंग डिंग डिंग
राहते शेंगा खायच्या.
राहत्यात आहे ना दर
डिंग डिंग डिंग.
आता माझ्या मोरमच गाम्याला पण ही मुठा पळवायला लागली गाम्याल्यातल्या. <laughs>
त्याच्या आता बारी आमची बसणार आहे.
बसणार आहे ना
आणि मग होय सागड,
नाही अजून पंगतच आहे, मोठा नाही पळावल्या गपरा.
सागर काय र? हं?
ते खाणं म्हणजे कसं आहे, तोंडात चव भरपूर येते पण पोट भरत नाही असे
हा चिमणीवाणी
चिमणीवाणी. आज प्रत्येकावर कॅमेरा व्हायची बारी आली.
प्रत्येकाला केलं तरच बरं आहे.
टाक थोडं थोडं, चला मग किसनला
घ्या वाड्यात ते त्यांचं गाम्याला घ्या
आता सध्या कॅमेरा म्हणत ते.
दोन चार ज्या त्यांना असं मोर ताट मांडाय पाहिजे आणि हात बांधाय पाहिजे.
बरं झालं वाटत. हम्म मग लय भारी होईल. बस सागड, सागड तर तसं कराय बघ.
आणि त्या माणसाला कसं काय लागतं इचराय पाहिजे, कसं काय लागते चव.